दिसतीये ना अगदी कुरकुरीत, खमंग आणि रुचकर. पण ही वडी नेहमीचीच आळूची किंवा कोथिंबिरीची नाहीये. आज आपण करत आहोत मेथीच्या भाजीची वडी. अतिशय स्वादिष्ट अशा पद्धतीची ही वडी लागते आणि थोडीशी वेगळी सुद्धा. चला तर मग कशी करायची ते पाहूयात. मेथीची वडी करतोय म्हटल्यानंतर अर्थातच आपल्याला लागणार आहे एक मेथीची पेंडी. ही आपण अगोदरच निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला होता येईल तेवढी अशा पद्धतीनं ही बारीक चिरून घ्यायची. मेथीची भाजी करत असताना बऱ्याचशा वेळेस आपल्याला जाणवतं की एखादी पेंडी थोडीशी जास्त कडवट आहे, तर तशा पद्धतीच्या कडवट मेथीची ही वडी करायची नाही, नाहीतर मग आपली वडीसुद्धा थोडीशी जास्त कडवट लागते. आता इथं बघा मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती सुद्धा एकदम बारीकसर अशी चिरून यामध्ये टाकून घेऊयात. ओवा एक चमचा अशा पद्धतीनं हातावरती क्रश करायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान अशा पद्धतीनं आपल्या वडीमध्ये उतरतो. आलं लसणाची पेस्ट एक छोटा चमचा. इथं आपण हिरवी मिरची मिक्सरला भरडून घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 2 छोटे चमचे धणे पावडर. ही आपण घरी तयार केलेली धणे पावडर आहे आणि याच्या ऑर्डरसुद्धा स्वीकारल्या जातात. आता सोबतच कुरकुरीतपणासाठी आपण 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ वापरत आहोत. वडीला छान बाइंडिंग यावं याच्यासाठी 1.5 वाटी बेसन पीठ आणि यामध्ये आपण थोडासा लिंबाचा रस देखील टाकणार आहोत, यामुळे आपल्या वडीला छान अशी चव येते. तर छोटं लिंबू घेतलेलं आहे अर्ध, 1 चमचा तेल आणि सोबतच चवीनुसार मीठ. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार थोड्या थोड्या पाण्याचा वापर करायचा आणि छान थोडासा घट्टसर अशाच पद्धतीचा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळून होतंय तोपर्यंत इथं एकीकडे मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. सोबतच ज्या प्लेटमध्ये आपण हे वाफवून घेणार आहोत त्याला तेल देखील लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपला गोळा मळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान घट्टसर अशा पद्धतीचा हा मळून घेतलेला आहे. याला आकार देऊन घेते, याचे उंडे करून घेते, म्हणजे आपल्याला हे उकडवणं किंवा वाफवणं सोपं जाईल. एक एक उंडा तयार करते आणि अशा पद्धतीनं या प्लेटमध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाडही केलेले नाहीत, मध्यम जाडीचे आपल्याला करायचे आहेत, म्हणजे पटकन उकडले जातात आणि नंतर पटकन थंड देखील होतात. तर आता हे आपण झाकून ठेवूयात. गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. साधारण 8 ते 10 मिनिटात हे व्यवस्थित वाफलले जातात. तुम्ही बघू शकता आकार मोठा झालेला आहे, हाताला चिटकत नाहीये, म्हणजे व्यवस्थित असं हे वाफललं गेलेलं आहे. आता आपण थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्या वड्या कट करायला घ्यायच्यात, म्हणजे व्यवस्थित अशा त्या कट होतात. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त अशा या दिसतायत. तुम्ही अशाच कोरड्या म्हटलं तरीही खाऊ शकता, कारण की आपण ह्या उकडून तर घेतलेल्याच आहेत.
पण याच्यामध्ये आणखीन छान ॲडिशनल चव यावी याच्यासाठी आपण या तळून घेणार आहोत. तुम्ही याला शॅलो फ्राय देखील करू शकता. तर तेल छान तापलेलं आहे, वडी तळून घेऊयात. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण ही वडी तळून घेणार आहोत. हलका असा ब्राऊन रंग येईपर्यंत, खूप जास्त वेळ लागत नाही, पटकन वड्या तळल्या जातात. करायलाही खूप जास्त अवघड नाही. ज्या पद्धतीनं आपण कोथिंबिरीची वडी करतो तशाच पद्धतीनं आपल्याला ही वडी करायची आहे. पण हां, चव मात्र दोन्हीची वेगळी राहणार. अतिशय स्वादिष्ट अशी ही वडी लागते. या वडीचा मेन इन्ग्रेडियंट तो म्हणजे मेथीची भाजी, तर त्याची एक वेगळीच चव या वड्यांना लागते. ह्या वड्या तुम्हाला नक्की आवडतील. सर्व करत असताना मस्त गरमागरम सर्व करायच्या, कोरड्या देखील खाऊ शकता, पण टोमॅटो सॉस बरोबर जर सर्व केल्या तर याची चव आणखीन जास्त वाढेल.